माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाने खूप मोठं दुःख झालं असल्याची प्रतिक्रिया शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी दिलेली आहे. आपल्या कार्यकाळात मनोहर जोशींनी अनेक निर्णय घेतले, ज्यामुळे विकासात्मक काम घडली आहे, असंही खडसे म्हणाले. मनोहर जोशी यांनी आपल्या अनेक गोष्टी शिकवल्या आहेत आणि मार्गदर्शन केलं असल्याचंही खडसे म्हणाले आहेत. तर परिवारातील किंवा जवळचा नातेवाईक आपल्यापासून दूर गेल्याचं दुःख असल्याचंही खडसे म्हणाले.
मनोहर जोशी सरांचं निधन झालं, अतिवेदना झाल्या, दुःख झालं. एक परिवारातला माणूस गेल्याचं दुःख मला झालं, कारण मी त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून काम केलं. एक पंचवीस तीस वर्ष आम्ही एकत्र सहवासामध्ये होतो. एकत्र त्यांनी मला शिकवलं, मार्गदर्शन केलं, एकत्र आम्ही जेवण केलं, प्रवास केला. महाराष्ट्राच्या दिशेने मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक निर्णय घेतले जे दूरगामी परिणाम करणारे ठरले. म्हणजे सिंचनाच्या संदर्भामध्ये सिंचन विकास महामंडळाच्या स्थापना केल्या आणि आज विदर्भ सिंचन महामंडळ असेल, कृष्णा खोरे सिंचन महामंडळ असेल, तापी असेल, या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे आज पाणी दिसतं आहे हे त्या गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहे. मुंबई पुणे हायवेसारखा हायवे त्यांनी केला. झुणका भाकर योजनेची सुरुवात त्यांनी त्या कालखंडामध्ये केली. हा म्हाडाचा पुनर्विकास करण्याच्या संदर्भात काही नवीन योजना गरिबांसाठी त्यांनी त्या कालखंडात मुंबईत घेतल्या. बावन्न मोठे फ्लायओव्हर ब्रिज त्यांच्या कालखंडामध्ये गडकरी साहेबांच्या सहकार्यानं उभे राहिले. असे किती कामं मला सांगता येतील की त्यांनी नुसता कामाचा एक झपाटा होता. चोवीस तास काम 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 ही त्यांची भावना होती. आणि हा कारभार करत असताना तो ट्रान्सपरंट असला पाहिजे, पारदर्शी असला पाहिजे, हा त्यांचा आग्रह होता. अनेक वेळा त्या या संदर्भामध्ये कधी आग्रह धरत असताना टोकाचा आग्रह धरायचे आणि त्यामुळे त्यांचे कुठले आक्षेप येऊ नये आपल्यावर ही भूमिका त्यांची राहायची. हसणं खेळणं हा त्यांचा स्वभाव होता. क्रीडा प्र क्षेत्रामध्ये विशेष त्यांचं लक्ष होतं आणि त्यांनी अनेक क्रीडा क्षेत्रातले निर्णय घेतले. क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर काही क्रिकेटचे सामने खेळले, काही त्यांच्या साठाव्या वर्षी हिंदुस्थानच्या अझरुद्दीन साहेब असतील, सचिन तेंडुलकर यांच्याबरोबरही एक शो मॅच खेळण्याची संधी मला मिळाली मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली. एक पारिवारिक संबंध होते, त्यामुळे एक नातं जे होतं ते राजकारणाच्या पलीकडचं नातं मनोहर जोशी साहेबांचं आमचं होतं, पारिवारिक नातं होतं. ते गेल्यामुळे परिवारातला एक सदस्य गेला याचं दुःख मला आहे. कोणी राजकारणी गेल्याचं दुःख नाही आहे, पण माझ्या परिवारातला एखादा भाऊ, एखादा मोठा बंधू, एखादा नातेवाईक जवळचा गेला, इतकं जेवढं दुःख होतं त्यापेक्षा काही अधिक दुःख, अधिक वेदना माझ्या मनामध्ये आज आहेत.
सर, तुमचे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.